आजचा आपला विषय आहे माणसाला कृपेची गरज, मॅन्स नीड फॉर ग्रेस. आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे कृपा किंवा ग्रेस. तर आतापर्यंत पाहिलं, हा तिसरा भाग आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की कृपा म्हणजे काय. कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं. It is a undeserved, unmerited favour of God. कृपा म्हणजे देवाची आपल्यावर झालेली मर्जी. दुसरी गोष्ट आपण हे देखील पाहिलं की कृपा आणि कर्म याच्यातला फरक, की हे दोन परस्पर विरोधी आहेत. कृपा ही आपण कमवू शकत नाही किंवा मिळवू शकत नाही, आणि जर मिळवली तर ती कृपा ठरत नाही, ते कर्म ठरतं. म्हणजेच कृपा ही आपण स्वतःहून कमवू शकत नाही, मिळवू शकत नाही. आता देवापुढे नीतिमान ठरण्यासाठीचे दोन मार्ग आहेत आणि हे दोन्ही परस्पर विरोधी आहेत. पहिला नियमशास्त्र आणि दुसरं प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वास. आणि ह्या दोन मार्गाविषयी रोमकरांस पत्राच्या पहिल्या अध्यायात पाऊल काय म्हणतो बघा, Romans one sixteen and seventeen. मला ख्रिस्ताच्या सुवार्तेची लाज वाटत नाही, कारण विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला, प्रथम यहुद्याला आणि मग हेलेन्याला किंवा यहुद्याला आणि विधर्म्याला तारणासाठी ती देवाचे सामर्थ्य आहे. म्हणजे तारण करण्याचं सामर्थ्य सुवार्तेत आहे. ऐकून घ्या, कारण तिच्या देवाने देवाचे नीतिमत्व विश्वासाने विश्वासासाठी प्रगट झालेले आहे. म्हणजे सुवार्तेच्या द्वारे देवाने त्याचं नीतिमत्व आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. नीतिमान विश्वासाने जगेल ह्या शास्त्रलेखाप्रमाणे ते आहे. रोमकरांस पत्र एक सोळा आणि सतरा. आता आपला प्रॉब्लेम हा आहे की आपण नियमशास्त्र पाळू शकत नाही, कोणीही ते पाळू शकत नाही, आणि म्हणून नियमशास्त्राच्या द्वारे आपण दे देवासमोर नीतिमान ठरू शकत नाही. आणि अशा वेळेस आपल्यापुढे एकच पर्याय उरतो, तो म्हणजे देवाची कृपा, त्याच्या कृपेवर विश्वास ठेवणे. आणि म्हणून रोमकरांस पत्र दहा आणि याच्या चौथ्या वचनात पाऊल काय लिहितो बघा, कारण विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला नीतिमत्व प्राप्त होण्यासाठी ख्रिस्त नियमशास्त्राची समाप्ती असा आहे. समाप्ती हा शब्द जरा अंडरलाईन करा. रोमकरांस पत्र दहा आणि वचन चार. विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला, म्हणजे तो यहुदी असो की विदेशी असो, प्रत्येकाला नीतिमत्व प्राप्त होण्यासाठी किंवा देवापुढे नीतिमान ठरण्यासाठी ख्रिस्त नियमशास्त्राची समाप्ती असा आहे.
म्हणजे नियमशास्त्र पाळून आपण देवापुढे नीतिमान ठरू शकत नाही. ज्यावेळेस ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला त्याने ते नियमशास्त्र पूर्णपणे पाळलं आणि ते रद्द केलं. देवापुढे नीतिमान ठरण्यासाठी नियमशास्त्राने नियमशास्त्र पाळून नीतिमान ठरण्यासाठीचा मार्ग प्रभू येशूने रद्द केला. आणि म्हणून आज आपल्याला कोणता मार्ग आहे देवापुढे नीतिमान ठरण्यासाठी? तर ख्रिस्ताने जे केलं त्याच्यावर विश्वास ठेवणं, नियमशास्त्र पालन करणं, दहा आज्ञा पालन करणं, त्याच्यातले सणवार वगैरे साजरा करून आपण नीतिमान ठरू शकत नाही. म्हणून रम रोमकरासपत्र दहा चार हे इतकं महत्त्वाचं आहे ख्रिस्ती लोकांसाठी, की जे म्हणतात आज्ञापालन केलं पाहिजे, आज्ञापालन केलं पाहिजे, त्यांच्यासाठी. तर आज आपण पाहू की कृपेशिवाय मानवजातीची अवस्था कशी असते, कशी होऊ शकते. आणि हे जर आपल्याला कळलं तर आपल्याला, तुम्हाला मला कृपेची का गरज आहे हे आपल्याला कळेल. कारण देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला कृपेची गरज आहे याची जाणीव झाली पाहिजे, तरच आपण देवाची कृपा कृपेची अपेक्षा करू शकतो, मागणी करू शकतो. आणि पहिली गोष्ट याच्याबद्दल जाणीव याने होते की ख्रिस्तने नियमशास्त्र पाळून नियमशास्त्राची समाप्ती केली आहे. नियमशास्त्र कोणीही पाळू शकत नाही आणि देवासमोर नीतिमान ठरू शकत नाही. म्हणून एकच ऑप्शन, एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे ख्रिस्तावर विश्वास ठेवणे. तर आमेन. तर कृपेची गरज का आहे? Why grace alone can meet man's needs. माणसाची गरज कृपेनेच कशी पुरवली जाऊ शकते? आता याचं पहिलं चित्र मानवजातीचं आपल्याला मत्तयकृत शुभवर्तमानाच्या चौथ्या अध्यायात आढळतं. आणि ह्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्याची सुरुवात सांगितलेली आहे की त्याने सुरुवात केली तेव्हा कुठे केली, कशी केली आणि त्यावेळेस लोकांची अवस्था किंवा कंडिशन काय होती. मत्तयकृत शुभवर्तमान चौथा अध्याय आणि वचन बारा ते सोळा. नंतर योहानाला अटक झाली हे ऐकून येशू गालिलात निघून गेला आणि नाझरेत सोडून जुबलून व नप्ताली यांच्या हद्दीत असलेल्या समुद्र किनाऱ्यावरील कफर्नहुमास जाऊन राहिला. हे अशासाठी की यशया संदेष्ट्याच्या द्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे, ते असे की, जरा ऐका, जुबलून प्रांत व नप्ताली प्रांत, समुद्र किनाऱ्यावरचा गालील, यार्दनेच्या पलीकडचा परराष्ट्रीयांचा गालील, अंधकारात बसलेल्यावर प्रकाशाचा उदय झाला आहे आणि मृत्यूच्या प्रदेशात व छायेत बसलेल्यावर ज्योती उगवली आहे. मत्तय चार बारा ते सोळा.
तर बघा, प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी गेला त्यावेळेस तो शास्त्रलेख पूर्ण झाला की लोकांची अवस्था कशी होती, अंधकारात बसलेले. अंधकारात कोणी जाऊन बसतं का? नाही. म्हणजे अंधकारात हे मार्ग सापडण्यासाठी, प्रकाशासाठी धडपडून धडपडून थकून शेवटी बसून घेतलं. अंधकारात बसलेल्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिलेला आहे, त्यांच्यावर ज्योती उगवलेली आहे. अंधकारात असल्यानंतर आपण काही करू शकत नाही. म्हणजे हे लोक जे अंधकारात होते ह्या प्रांतातले, प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा सेवेला आरंभ केला त्यावेळेस मानवजातीची कंडिशन किंवा अवस्था ही अशी होती की अंधकारात अंधकार इस्रायलावर, जगावर छावलेला होता आणि हे लोक मृत्यू छायेच्या दरीत बसलेले होते. नुसतंच अंधकारात नाही, मृत्यूची सावली म्हणजे मृत्यू इतका जवळ आलेला होता. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांची कंडिशन अशी होती, अंधकार, नैराश्य आणि मृत्यूची अपेक्षा. Darkness, hopelessness and no expectation but death. दुसरा कोणताही ऑप्शन, पर्याय नव्हता. आणि ही अवस्था सर्व मानव जात जातीची देवाच्या कृपेशिवाय असते. ही त्यांची त्या काळात नव्हती, तर आज ह्या काळात प्रत्येकाची आपली सुद्धा आहे. सर्व प्रकारचा अंधकार, आत्मिक अंधकार, अज्ञानाचा अंधकार, पापाचा अंधकार, अंधकारात बसलेले आहे. आणि हे लोक बाहेर येऊ शकत नव्हते स्वतःहून. ते मृत्यूच्या अपेक्षेत होते, होपलेस कंडिशनमध्ये होते. आणि त्यावेळेस त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त त्या भागामध्ये, त्या प्रांतात गेला. जो जगाचा प्रकाश, शास्त्र सांगतं की अंधकारात बसलेल्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिला आणि तो मोठा प्रकाश प्रभू येशू ख्रिस्त होता आणि आहे. आणि ज्यावेळेस प्रकाश येतो त्यावेळेस किती अंधकार असला तरी तो अंधकार प्रकाशाला अडवू शकत नाही किंवा थांबवू शकत नाही. जर प्रकाश त्यांच्याकडे गेला नसता तर त्यांचं सर्व काही संपलेलं संपलेलं होतं. जोपर्यंत प्रकाश, देवाचा प्रकाश, जोपर्यंत देवाचा देवाची कृपा आपल्यावर होत नाही, प्रकाश पडत नाही, तोपर्यंत आपली कंडिशन ही अशी असते, मृत्यूशिवाय दुसरं काही अपेक्षित नसतं.
आणि ही अवस्था जी त्यांची होती ही आज प्रत्येकाची आहे. कृपेशिवाय की आपण स्वतःहून काही करू शकत नाही, आपण स्वतःहून स्वतःला अंध अंधकारातून बाहेर काढू शकत नाही, प्रकाशात आणू शकत नाही, स्वतःसाठी काही करू शकत नाही. म्हणजेच आपल्याला देवाशिवाय पर्याय नाही आणि म्हणूनच आपल्याला देवाच्या कृपेची गरज आहे. आणि देवाची कृपा आपल्याला त्या अंधकारातून बाहेर काढू शकते. आमेन. देवाच्या कृपेशिवाय नैराश्य आणि मृत्यू ही आहे. आणि ह्या कंडिशनविषयी पावलाने देखील इफिसकरांस पत्रात वर्णन केलेलं आहे की देवाच्या कृपेशिवाय, तारणाशिवाय माणूस कसा असतो, माणसाची अवस्था कशी असते. इफिसकरांस पत्राचा दुसरा अध्याय आणि वचनं एक ते पाच, Ephesians two one to five या ठिकाणी पाऊल इफिसकरांना असं लिहितो, तुम्ही आपले अपराध व आपली पातके ह्यामुळे मृत झालेले होता. त्या पातकांमध्ये तुम्ही पूर्वी चालत होता. मृत झालेले अंडरलाईन करा. म्हणजे आध्यात्मिकरित्या देवाच्या कृपेशिवाय माणूस मृत अवस्थेत असतो, स्पिरिच्युअली डेड. त्या पातकांमध्ये तुम्ही पूर्वी चालत होता, अर्थात ह्या जगाच्या रहाटीप्रमाणे अंतरिक्षातील राज्याचा अधिपती म्हणजे आज्ञा मोडणाऱ्या लोकात आता कार्य करणाऱ्या आत्म्याचा अधिपती म्हणजे सैतान ह्याच्या धोरणाप्रमाणे चालत होता. म्हणजे आपण प्रयत्न करायचो चांगलं वागण्याचा, वाईटचा त्याग करण्याचा, पण आपण पॉवरलेस होतो, आपण काही करू शकत नव्हतो. त्या लोकात आपणही सर्व पूर्वी आपली दैहिक वासनांना अनुरूपसे असे वागलो. तारणापूर्वी आपल्या देहाच्या व मनाच्या इच्छेप्रमाणे करत होतो व स्वभावता इतरांप्रमाणे क्रोधाची प्रजा होतो. देवाचा क्रोध, ती टांगती तलवार आपल्यावर होती. तरी देव दयाघन आहे म्हणून किंवा देव दया संपन्न आहे म्हणून. किती विशेष आहे नाही का? हे आपल्यामुळे नाही तर त्याच्यामुळे. देव दयाघन आहे म्हणून, आपण चांगले आहोत, आपण तारणाच्या लायक आहोत म्हणून नाही. ऐकून घ्या, देव दयाघन आहे म्हणून आपण आपल्या अपराधामुळे मृत झालेले असताही त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले. त्याने हा शब्द सांगा, म्हणजे आपण स्वतःची कंडिशन बदलू शकत नाही, आपण काही करू शकत नाही. तो जेव्हा करतो तेव्हा ते होतो आणि त्याने ते केलेलं आहे.
आणि कशामुळे? त्याच्या अपरंपार प्रेमामुळे. आपण चांगले आहोत म्हणून नाही, तो चांगला आहे म्हणून. ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले. आमेन. कृपेने तुमचे तारण झालेले आहे. इफिसकरांस पत्र दोन एक ते पाच. तर बघा, माणसाची अवस्था देवाच्या कृपेशिवाय आध्यात्मिक मृतावस्थेत आपण असतो, मृत असा असतो, पापामध्ये मेलेलो असतो, देवाच्या जीवनापासून कट ऑफ, विभक्त असे असतो. आपण देवाला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स किंवा प्रतिसाद देऊ शकत नाही. आपण देवाविषयी, आत्मिक गोष्टीविषयी सेन्सिटिव्ह, संवेदनशील नसतो. ही कंडिशन असते. आता विचार करा, एखादी मृत व्यक्ती, एखादं शव, ते आपण काय बोलतो ते ऐकू शकत नाही, पाहू शकत नाही. अशा मृत देहाला आपण प्रार्थना केली, उपदेश केले तरी तो समजू शकत नाही, कारण ते मृत अवस्थेत आहे. त्यांना प्रार्थनेची किंवा उपदेशाची गरज नसते, त्यांना जीवनाची गरज असते आणि ते स्वतःहून स्वतःसाठी काही करू शकत नाही. अशी आपली अवस्था, अशी प्रत्येक मनुष्याची अवस्था असते. जोपर्यंत माणसाचं तारण होत नाही, जोपर्यंत ख्रिस्त जिवंत करीत नाही तोपर्यंत. आणि पौल म्हणतो की आपण सर्व पूर्वी असे होतो ख्रिस्ताकडे येण्यापूर्वी. आणि म्हणूनच आपल्याला नियमशास्त्र काही कामाचं नाही, म्हणून नियमशास्त्र आपल्याला जीवन देऊ शकत नाही. आणि पौल ह्याबद्दल काय म्हणतो आपण जरा वाचू. गलतीकरास पत्र तीन आणि वचन एकवीस, गलेशियन्स थ्री ट्वेंटी वन. तर मग नियमशास्त्र देवाच्या वचनाविरुद्ध आहे काय? कधीच नाही. कारण जीवन देण्यास समर्थ असे नियमशास्त्र देण्यात आले असते तर नीतिमत्व खरोखरच नियमशास्त्राने प्राप्त झाले असते. नीट ऐका, पौल म्हणतो की नियमशास्त्र वाईट नाहीये, पण नियमशास्त्र जीवन देऊ शकत नाही. मग कशासाठी दिलं? पापाची जाणीव होण्यासाठी दिलं. पाप काय आहे, देवाला काय आवडत नाही हे माणसाला समजण्यासाठी दिलं, जीवन देण्यासाठी नाही. माणसाला देवाच्या कृपेची गरज आहे याची जाणीव होण्यासाठी नियमशास्त्र दिलं. परत एकदा गलतीकरास पत्र तीन आणि एकवीस जरा ऐका. नियमशास्त्र वचनाविरुद्ध आहे काय? देवाच्या वचनाविरुद्ध आहे काय? कधीच नाही. कारण जीवन देण्यास समर्थ असे नियमशास्त्र देण्यात आले असते तर नीतिमत्व खरोखरच नियमशास्त्राने प्राप्त झाले असते. म्हणजे पावलाला हे म्हणायचं आहे की नियमशास्त्र जीवन जीवन देऊ शकत नाही, आपल्याला जिवंत करू शकत नाही आत्मिकरित्या. आणि म्हणून आपल्याला देवाचा नियम नीतिमत्व मिळू शकत नाही, आपण नीतिमान ठरू शकत नाही.
मृत अवस्थेत असलेल्या मृत व्यक्तीला नियमशास्त्राची गरज नसते. त्याला नियम सांगून काही फायदा नाही. त्याला जीवनाची गरज आहे, जिवंत होण्याची गरज आहे आणि ते नियमशास्त्र करू शकत नाही. नियमशास्त्र चांगलं आहे, पवित्र आहे, योग्य आहे, देवापासून दिलेलं आहे, परंतु ते जीवन देऊ शकत नाही हे पाऊल गलतीकरांस पत्राच्या तिसऱ्या अध्यायात सांगतो. कारण जीवन हे फक्त एकाच व्यक्तीद्वारे मिळू शकतं आणि ती व्यक्ती आहे प्रभू येशू ख्रिस्त. त्याच्या ठाई जीवन होते आणि ते जीवन मनुष्यांचा प्रकाश होते. आपल्याला धर्माची गरज नाही आहे, आपल्याला काही नवीन नियमशास्त्राची नियमांची गरज नाही आहे, तत्वज्ञानाची, आपल्याला जीवनाची गरज आहे. कारण आपण आध्यात्मिकरित्या मृत अवस्थेत आहोत. We need life. Amen. आणि जसं काही प्रभू येशू ख्रिस्त गालिलाच्या त्या समुद्र तीरावरील त्या गावांमध्ये फिरत असताना जे लोक अंधकारात बसलेले होते, मृत्यू छायेच्या दरीत बसलेले होते, तशा अवस्थेच आज जग आहे, आपण आहोत. आणि अशा वेळेस देवाची कृपा आणि त्याची दया आपल्यावर होते. कोणीतरी आपल्याला सुवार्ता सांगतं किंवा वचनाच्याद्वारे आपल्याला सत्य प्रगट होतं, आपल्याला कृपेची जाणीव आहे, आपण हेल्पलेस आहोत हे आपल्याला जाणीव होते आणि आपण देवाकडे येतो, ख्रिस्ताचा दावा करतो आणि मग तो आपल्याला त्याचं जीवन देतो. आता जुन्या काळातलं एक चित्र आपण देवाच्या कृपे विरहित, कृपेशिवाय असलेला मानवजातीची कशी असते ह्याच्यातलं जुन्या काळातलं आपण एक चित्र पाहूया. स्तोत्र चौदा आणि वचन दोन आणि तीन, Psalm fourteen two and three हे संपूर्ण मानवजातीबद्दल आहे. आपण वाचू. कोणी समंजस आहे काय, कोणी देवभक्त आहे की काय हे पाहण्यासाठी परमेश्वराने स्वर्गातून मानवाकडे अवलोकन केले. ते सर्व मार्गभ्रष्ट झाले आहेत, एकूण एक बिघडला आहे, सत्कर्म करणारा कोणी नाही, एकही नाही. ही अवस्था मानवजातीची झालेली आहे. स्तोत्र चौदा दोन आणि तीन. म्हणजे जुन्या करात आणि नव्या करात आपण पाहतो की मानवजातीची कंडिशन, अवस्था देवाच्या कृपेशिवाय ही अशी असते, अंधकारात, मृत्यूच्या छायेत आणि होपलेस, निराशाजनक. आपण देवाची कृपाची आपल्याला गरज आहे याची जाणीव सुद्धा होत नाही, देवाची आपल्याला गरज आहे याची जाणीव सुद्धा होत नाही. आणि अशा वेळेस काय होतं की देव त्याची कृपादृष्टी आपल्यावर करतो, म्हणून आपल्याला ती जाणीव व्हायला लागते की आपल्याला देवाची गरज आहे, देवाच्या कृपेची गरज आहे.
आता ज्या वेळेस लहानपणापासून मी देखील शास्त्रवाचन, प्रार्थना करत आलो, जसं माहीत होतं, जसं येत होतं तसं, आणि असं वाटत होतं की शास्त्रात सांगतं की सर्वांनी पाप केलेलं आहे, देवाच्या गौरवाला अंतरले आहे, ह्याच्याबद्दल काही शंका नाही की मी देखील पापी आहे, देवाच्या गौरवाला अंतर. परंतु तरी पण असं वाटायचं की नाही, पण इतरांप्रमाणे नाही, माझ्यामध्ये काहीतरी चांगलं आहे, मला देवाचं सत्य जाणून घेण्याची इच्छा आहे. परंतु नंतर bible study करता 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 हे लक्षात आलं की देवाविषयीची ओढ किंवा सत्य जाणून घेण्याची जाणीव ही सुद्धा देवाच्या कृपेनेच होत असते. म्हणजे आपल्याला जो देवाची ओढ लागते हे पण देव त्याच्या कृपेने आपल्याला त्याच्याकडे ओढतो. म्हणजे त्याची कृपादृष्टी व्हायला लागते त्यावेळेस असं वाटायला लागतं. आमेन. आणि हे देवाच्या पवित्र आत्म्याचं कार्य असतं तारण होण्यापूर्वी. म्हणजे काय, तारण होण्यापूर्वी सुद्धा देवाची देवाचं कार्य, देवाच्या आत्म्याचं कार्य आपल्या जीवनात सुरू असतं का? हो. पाऊल ख्रिस्ताकडे वळण्यापूर्वी कोणालाही स्वप्नातही वाटलं नव्हतं की पावलासारखा कट्टरपंथीय माणूस एक दिवशी येशू ख्रिस्ताची सुवार्ता गाजवील आणि अर्ध्याच्या वर नवा करार येईल. कोणाला खरं सांगितलं तरी खरं वाटलं नसतं. परंतु देवाची कृपादृष्टी त्याच्यावर होती आणि म्हणून त्या कृ ती कृपादृष्टी झाली, देवाने त्याला दर्शन दिलं आणि त्याला निवडलं. तर त्याची कृपादृष्टी तारणापूर्वी, देवाकडे येण्यापूर्वी सुद्धा आपल्यावर असते. आणि मग आपल्याला जाणीव होते की आपली अवस्था, आपण मृतावस्थेत आहोत, आपण देवासाठी काही करू शकत नाही, देवाला काही देऊ शकत नाही, आपण कोणतेही नियम नियमशास्त्र पाळू शकत नाही, आपल्याला त्याच्या कृपेची गरज आहे. ही जाणीव व्हायला लागती आणि मग आपण कृपेची मागणी करतो आणि मग तो आपल्याला त्याची कृपा पुरवतो. आणि अशा आणि म्हणून प्रत्येकाला देवाच्या कृपेची गरज आहे. That is why we need God's grace. आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहू की कृपा आणि न्याय याच्यातला काय फरक आहे. देवाने मला न्याय दिला पाहिजे, न्याय केला पाहिजे असं लोक म्हणताना आपण ऐकलं, कदाचित तुम्ही देखील असं म्हटलेलं असाल. तर कृपा आणि न्याय, what is the difference between grace and justice, हा पुढच्या Bible स्टडीचा विषय असेल. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.